Shubhpriya मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी झटपट होणारी इडली चिली कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय झटपट आणि अतिशय चविष्ट अशी ही रेसिपी बनवून तयार होते. तर ही कशी बनवायची चला तर पाहूयात. इडली चिली बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये आपल्याला इडली जी आहे ती फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता ही इडली मी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. तुम्हाला हवं त्या पद्धतीचे तुम्ही पीस करू शकता, लहान मोठे किंवा तुम्हाला असे चौकोनी जरी करायचे असतील तरी केले तरी चालतील. मी इथे एका इडलीचे 3 तुकडे अशा पद्धतीने करून घेतलेले आहेत. आणि ही इडली जी आहे ती मी कालची इडली घेतलेली आहे. इडली चिली करताना शक्यतो शिळ्या इडलीची खूप छान होते. बऱ्याच वेळेला काय होतं की आपण इडलीचा बेत केलेला असतो आणि इडली शिल्लक राहते आणि दुसऱ्या दिवशी ते कोणीही खायला निघत नाही. त्यावेळी तुम्ही अशा पद्धतीने इडली चिली बनवू शकता, खूप छान लागते आणि सर्वजण आवडीने खातात. आता ही इडली आपल्याला तळून घ्यायची आहे. तेल जे आहे ते आपलं गरम झालेलं आहे आणि आता आपण ही इडली जी आहे ती तळून घेऊयात. इथे गॅस जो आहे तो मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवर आपण ही इडली गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेऊयात. अतिशय झटपट होणारी आहे आणि खूप टेस्टी अशी ही रेसिपी बनवून तयार होते. तर इथे पाहू शकता इडली आपली छान अशी गोल्डन रंगावर आपण तळून घेतलेली आहे. ही तळून झालेली आहे आणि वरून छान क्रिस्पी अशी झालेली आहे. आता आपण ही इडली काढून घेऊयात. तुम्हाला आवाज येत असेल, छान अशी आपली ही वरच्या बाजूने क्रिस्पी झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण सर्व इडली ज्या आहेत त्या तळून घेऊयात. सर्व इडली ज्या आहेत ते मी इथे छान अशा तळून घेतलेल्या आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये एक 2 चमचे इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की ह्यातच घालत आहे कांदा. तर इथे आपला जो पातीचा कांदा असतो की नाही तो मी घेतलेला आहे आणि हा जर नसेल तर आपला साधा कांदा तुम्ही चिरून टाकलात ना स्लाइसमध्ये तरी चालण्यासारखा आहे. तो घालत आहे, साधारण एक 2-1 चमचे असेल. आपण थोडासा हा तेलावर परतून घेऊयात, एकदम जास्त परतण्याची गरज नाही. कांदा अगदी मिनिटभर आपण तेलावर थोडासा परतून घेतला की ह्यातच घालणार आहे मी मिरची. तर ही मिरची मी अशा पद्धतीने मोठी मोठी चिरून घेतलेली आहे. आता मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ठरवू शकता, ती सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालूयात. गॅस मध्यम ठेवलेला आहे, एकदम फास्ट पण नाही आणि एकदम कमी पण नाही. आणि सोबतच घालायची आहे ह्याच्यामध्ये सिमला मिरची घालते मी.
ती घालत आहे. सिमला मिरची टाकल्यावर सुद्धा आपण मिनिटभर परतून घेतलेला आहे, जास्त परतण्याची गरज नाही. ती अशी जरा क्रंची क्रंचीच खाताना खूप छान लागते. त्यामुळे आता इथे गॅस जो आहे तो मी थोडासा बारीक करते आणि ह्याच्यामध्ये आपण काही सॉस घालणार आहोत. तर इथे हा रेड चिली सॉस घेतलेला आहे, साधारण 1 चमचा इतका रेड चिली सॉस घालत आहे ह्याच्यामध्ये. त्यानंतर सोया सॉस आहे, सोया सॉस 2 चमचे घातलेला आहे. मिक्स करून घेऊयात. आता इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, साधारण 1 चमचा कॉर्नफ्लॉवर जो आहे ते घेतलेला आहे आणि ह्याची आपल्याला स्लरी करून घ्यायची आहे. तर कॉर्नफ्लॉवर आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण ह्याची छान अशी स्लरी करून घेऊयात. तर इथे स्लरी जी आहे ती बनवून झालेली आहे. आता काय करायचं आहे, ही स्लरी आपण ह्या सॉसमध्ये घालूयात. आपण जो सॉस तयार करून घेतला आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ह्याच्यातच घालत आहे मिरेपूड, अगदी पाव चमचा इतकी मिरेपूड घालत आहे. ह्याने ना खूप छान टेस्ट आपल्या ह्याला येते रेसिपीला. आणि सोबतच मीठ घालत आहे. आता मीठ जे आहे ते बेताचंच घालायचं आहे, कारण की आपलं सोया सॉस असतं ना त्याच्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं आणि सोबतच आपण इडली जी घेतलेली आहे ते इडली आपण बनवताना त्याच्यातसुद्धा मीठ घातलेलं असतं, त्यामुळे मीठ घालताना बेताचंच घालायचं आहे. इथे हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालूयात फ्राय केलेली इडली. तर ही सर्व इडली आपण ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. आपला जो सॉस आपण तयार केला आहे की नाही तो सर्व ह्या इडलीला कोट झाला पाहिजे. मस्त. आता इथे तुम्ही विनेगरसुद्धा घालू शकता, पण मी नाही घालणार आहे, कारण आता सध्या उन्हाळा असल्यामुळे की नाही इडलीचं जे पीठ आहे ते थोडंसं जास्त आंबलं होतं माझं, त्यामुळे मी विनेगर नाही घालत आहे. पण तुमची जर इडली कमी आंबट असेल की नाही, म्हणजे आंबट अजिबात नसेल तर त्याच्यामध्ये तुम्ही चमचाभर विनेगर घालू शकता, पण मी नाही घालत आहे. आता इथे इडली जी आहे ती आपली व्यवस्थित ह्या सॉसमध्ये कोट झालेली आहे. आता सर्वात शेवटी आपण ह्याच्यामध्ये घालूयात कांद्याची पात, मिक्स करून घेऊयात. तर इथे मस्त अशी झटपट आपली इडली चिली जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. पाहू शकता खूप छान झालेली आहे आणि चवीलाही खूप छान लागते. आता आपण ही सर्व करूयात.
तर इथेही आपली मस्त अशी गरमागरम आणि झटपट इडली चिली जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. चवीला अप्रतिम लागते, कमीत कमी वेळात होते आणि घरच्या साहित्यामध्ये होऊन जाते. तर तुमच्याकडे पण जर अशा पद्धतीने इडली जर शिल्लक राहिली तर तुम्ही शिळ्या इडलीपासून अशी मस्त अशी रेसिपी बनवू शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.